तर हे बघा, ट्रॅक्टर आणून लावलाय, कारण ठिबक madhun खत सोडायचं आहे आज. युरिया सोडायचा आहे ना हो? युरिया सोडायचा आहे. तुम्ही कुठं चाललाय? आईला माहीत असेल की जा.
रिटर्न पाणी कशी सोडलं?
काय माहिती. तर हे बघा, इथं बारडी भरायला लागलो आम्ही, कारण ते एक एक्स्ट्रा पाईप लावले, ठिबकचीच पाईप आहे एक्स्ट्रा. ते इथं केलं, कधी तर पाणी वगैरे घ्यायचं झालं तर इथल्या इथं काम झालं की ह्यात घालून ठेवायचं, बंद होतं आहे कॉकमध्ये. तर तिथं ट्रॅक्टर लावला आहे म्हणजे तिथून खत सोडायचं. ती पाईप लावून ठेवले बघा, ती अशी बघा इथं आले, ही निळ्या कलरची पाईप इथून अशी खाली जाते. खाली तिथं तिने चाललेत ना, तिथं फिल्टर आहे, त्या फिल्टरजवळ फिल्टरिंग होऊन परत ठिबक madhun खत येणार. तर असं सिस्टम केलं आहे. तर आता बघू, चला आम्ही खत देतो.